मनसेची सलग तिसऱ्या दिवशी शिवतीर्थावर बैठक होणार आहे. rajthakarey यांनी आज पुन्हा एकदा पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. 1 नोव्हेंबरला जो मोर्चा होतोय याच मोर्चा संदर्भात बैठक होणार असल्याची माहिती आहे आणि उद्या होणाऱ्या मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसंदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चेची शक्यता वर्तवली जाते. हे संदर्भात आणखी तपशील आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहे. श्रेयस, सलग 2 दिवस बैठक झाल्यानंतर आज सुद्धा जी बैठक होतीये, किती महत्त्वाची मानली जाते ही बैठक?
खऱ्या अर्थानं आपण म्हणतो तर 1 तारखेच्या मोर्चासाठी ही सलग आता बैठका अनेक दिवस सुरू झाल्या आहेत. या बैठकीमध्ये अनेक गोष्टी समोर येताना दिसत आहेत. आपण बघू शकतो 1 तारखेच्या मोर्चाची जी परवानगी आहे त्याच्याबद्दलची जी भेट आहे ती सीपींसोबत काल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि मनसे पक्षातल्या नेत्यांनी जाऊन घेतलेली आहे. मात्र आज या बैठकीत 1 नोव्हेंबरची संपूर्ण जी रणनीती असेल ती सगळी बोलली जाईल. त्यासोबत आपण बघू शकतो तर एकंदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की 1 तारखेचा मोर्चा एकीकडे, तर उद्या गुरुवारी अर्थात मनसे अध्यक्ष rajthakarey यांनी सुद्धा एक बैठक बोलवली आहे, ज्या बैठकीत त्यांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं आहे आणि त्यात ते मार्गदर्शन देखील करणार आहेत. म्हणजे एकंदर पाहायला गेलं तर एकीकडे मतदार यादीचा घोळ, त्याच्यावर होणारी चर्चा आणि त्यासोबत 1 तारखेच्या मोर्चामध्ये आपल्याला हेही माहिती आहे की गल्ली ते दिल्लीपर्यंत याची चर्चा व्हावी असं मनसे अध्यक्षांनी सांगितलंय आणि त्या कारणाने कुठे ना कुठे वाटचाल आता पक्षाची सुरू आहे आणि हेच आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदर पाहायला गेलं तर ठाकरेंची युती कधी होणार ही सगळ्यात मोठी गोष्ट आता उभी राहिली. ती गोष्ट खऱ्या चर्चेत या बैठकीत येईल का, आता सगळी चर्चा आपल्याला आता थोड्या वेळाने कळेल.
अगदी आज तिसऱ्या दिवशी शिवतीर्थावर होणाऱ्या बैठकीकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.